महाराष्ट्रात आता वरती सगळी बैल बांधते ना, तुम्ही खाली बैल बांधण्याची का कारण काय, खाली का बांधलेत बैल?
आमचं खाली बांधण्याचं कारण म्हणजे आम्हाला सुट्टी मेकर लागत नाहीये, बुजणे भानगड नाहीये, गटपास हो ना हो त्याचं काय घेणं देणं नाहीये.
हां,
आम्ही फक्त शौक म्हणून पळावतो.
मग आता जास्त माणसं नसल्यामुळे आपलं तुम्हाला समजत नाही गट वगैरे पुकारलेला, त्यामुळे खालीच बैल.
हा हा, ही बी गोष्ट बरोबर आहे.
हा, म्हणजे आपला गट पुकारला की खाली यायचं, झोपायचं आणि घेऊन जायचं.
घेऊन जायचं डायरेक्ट.
मंडळी, जय जवान जय किसान. आज पळशीच्या मैदानाला आलोय आणि सर्वात महत्त्वाची एक आकर्षक गोष्ट तुम्हाला दाखवतो की सर्व बैल आपण काय करतो की फाटीच्या वरच्या साईडला बांधतो, परंतु ज्या बाजूला गाड्या सुटतात तिकडं आज बैल काकांना बांधलेले आहेत. आमच्या गावचेच आहेत सुभाष जाधव म्हणून. खालच्या साईडला बैल बघितलं तुम्ही, इकडं खालच्या साईडला बांधलेलं आहे आणि घरचंच त्यांची गाडी, त्या गाडीवरती बांधून बैल आज मैदानात आणलेले आहेत. बघा फाटीवरती आहे, निकालवरती आहे आणि एकट्यानंच आज खाली बैल बांधलेले आहेत. आपण थोडंसं त्यांच्याशी संवाद साधूया. बघा गाडी इकडंच आणि बैल एकदम म्हणजे जिकडं सुट्टी होती म्हणजे फाटीच्या खालच्या साईड. काका नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
आता काय बघा, आता महाराष्ट्रात आता वरती सगळी बैल बांधते ना, तुम्ही खाली बैल बांधण्याची का कारण काय, खाली का बांधलेत बैल?
आमचं खाली बांधण्याचं कारण म्हणजे आम्हाला सुट्टी मेकर लागत नाहीये, बुजणे भानगड नाहीये, गटपास हो ना हो त्याचं काय घेणं देणं नाहीये.
हां,
आम्ही फक्त शौक म्हणून पळावतो.
मग आता जास्त माणसं नसल्यामुळं आपलं तुम्हाला समजत नाही गट वगैरे पुकारलेला, त्यामुळं खालीच बैल.
हा हा, ही बी गोष्ट बरोबर आहे.
हा, म्हणजे आपला गट पुकारला की खाली यायचं, झोपायचं आणि घेऊन जायचं.
घेऊन जायचं डायरेक्ट.
आता किती खिलार गाई आहेत का आपल्याकडे घरी?
माझ्याकडे खिलार गाई 6 आहेत आणि अशी वासरं 4 आहेत.
हा हा,
एक घोडं आहे.
मग त्या घोडा तुमचा काहीतरी काल हरवलाय किंवा काय?
हा, काल एक माझा घोडा हरवलेला आहे, तांबड्या कलरचा आहे.
हा,
कोणाला सापडला तर फोन करा. या नंबर, माझा नंबर आहे 9665898286.
नंबर सांगा तुमचा. हं, साधारण कुठं हरवलाय सांगा.
मालगावच्या डोंगरातूनच गायब झालेला आहे, खिंडीतून.
हा, खिंडीतून. आता ही दोन्ही खोंड तुम्ही कुठल्या कुठल्या मैदानात फेरं काढल्यात किंवा काय असं?
या पळशीच्या मैदानात पण फेरे काढलेले आहेत आणि शिवथरच्या पण फाटीवर फेरा काढलेला आहे.
शिवतरच्या फाटीवर फेरं काढलेले.
हा, दोन्ही चांगले पळतात,
पळतेत का दोन्ही चांगली? सरळ सरळ जातात का दोन्ही?
एकदम सरळ चालतंय पळतात.
आणि घरचे तुम्ही पायरा वगैरे का नाही केला?
मला पायरा जमत नाहीये आणि जमवायचा पण नाहीये.
हा
माझ्या घरचे पायरा मग केला की जो ज्याच्याशी पायरा करणार तो त्याचं बैल किंवा वासरू विकून पैसे कमवून मोकळा होतो आणि शर्यत क्षेत्रातून बाजूला होतो. म्हणून मला पायरा नकोय, माझ्या घरचीच पळवायची. पळू ना पळू साच घरचा अशीच गाडी नोंदवायची मला.
हा, घरचा साज नोंदवायचा.
हा, साच घरचा, पळू ना पळू.
मग आता कोण तुम्ही एकटंच आलाय बैल घेऊन, दुसरं कोण तुमच्यावर नाही?
कोणी कोणी नाही, कोणी एकटाच. गाडी गाडी बघा तिकडे आहे.
गाडीत एकटाच भरतो मी, सर्व सर्व एकटाच करतो.
गाडीत बघा एकटंच. आता दोन्ही खोंड आणल्यात, खोंड सुद्धा चांगली आहे ती मित्रांनो. फेरं वगैरे गोड्याभर काढतात. दुसरा खोंड दाखवतो तुम्हाला. दुसरा खोंड सुद्धा चांगला आहे आणि निवांत मध्ये बघा वैरण खायचं काम चालू आहे. आणि काय डोंगरात असतात खोंड किंवा काय?
12 महिने डोंगरात माझी वासरं असतात.
होय.
गाई वासरं डोंगरातच असतात 12 महिने.
देशी गाय आता सांभाळताय का, कशासाठी देशी गाय सांभाळताय?
देशी गाय सांभाळण्यामागचं कारण माझं असं आहे, माझी नैसर्गिक शेती पूर्ण 100% नैसर्गिक, सुभाष पाळेकर कृषी तंत्र वापरतो मी.
हा हा.
आणि थोडेसे गाई वाढायला सुरुवात झाल्यानंतर थोडं पडलं पंचगव्य आयुर्वेदावर काम चालू करावं, तर बऱ्यापैकी माझं काम बी चालू झालेलं आहे. आणि काही गोष्टींमध्ये सोर्स आहे, काही गोष्टींमध्ये नाही आहे. आज उद्या माझं नाव होणारच आहे, त्याच्यात काय वादच नाही आहे.
मग सेंद्रिय शेती आणि देशी गायीच्या वरती सगळी शेती करताय.
सर्व शेती करतो.
आणि आता हा घरचाच नाद, तसं मानलं पाहिजे तुम्हाला की कुठला सुट्टी मेकर नाही, ड्रायव्हर तुम्ही गाडी स्वतःच आणता का?
गाडी मी स्वतःच आणतो.
बघा मित्रांनो, खरोखर वेड व्यक्तिमत्व म्हटलं सुभाष जाधव त्यांचं नाव आहे.
तरी चालेल,
आणि पहिल्यांदाच तुम्ही बघू शकता इकडं सुट्टीला खाली गाडी आणणारा महाराष्ट्रातला एकमेव माणूस, म्हणजे सुट्टीला बैल बांधणारा महाराष्ट्रातला एकमेव माणूस असेल. काय लोक तुम्हाला विचारत असतील की का बांधताय किंवा काय?
का नाही, तिकडे गोंधळ कालव्यापेक्षा हे बरं आहे ना, शांतता.
निवांत राहत
हा, गाडी आपली पोकारली की झोपायची आपणच, सोडायची आपणच. मला सुट्टी मेकर वगैरे कोणाची गरज लागत नाही.
सोडायची, जाईल तशी जाईल, गट पास होऊ नाही आजपर्यंत झाला का नाही?
गट पास हो नाही, नाही गट पास होऊ ना होऊ मला काही घेणं देणं नाही. शौक शौक आहे माझा.
सुट्टीला पाईप मारायचं काम चालू आहे.
स्टेज पशी खोरं आहे तेवढं खाली घेऊन ये की सुट्टीला. आम्ही थांबलो इथे. स्टेज पशी खोरं हे दाढी ठेवल्यात ना तिथं आसपास कुठं तरी असेल बघ. खोरं.